Preview.
नमस्कार, मी आहे संतोष शेंडे आणि आपण पाहत आहात Maharashtra live news. Maharashtra live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता गावचा कट्टा या उपक्रमाअंतर्गत जाणून घेऊयात Loksabha निवडणुकीबाबत मतदारांचे काय मत आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
साहेब, मी काय म्हणतो, आता सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीच्या बाबतीत आपण जे विद्यमान खासदार साहेब आहेत त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये काही विकास कामं केले आहेत का, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
आपल्या भंडारा गोंदिया क्षेत्रामध्ये जे विद्यमान खासदारांनी जे काम केलेले आहे ते तर असं दिसून आलेले नाही आहेत बा त्याच्यामध्ये, की बा त्यांनी म्हणजे खूप म्हणजे ॲक्टिव्हिटीनं म्हणजे आपण समोर येऊन काम करायला पाहिजे होतं, ते तर दिसले नाही. पण जेही असते खासदार जो असते, आता कसं आहे, स्थानिक कामं जे असतात तर ते हे जे आहे गाव पातळीवर होण्याचे असतात, पण त्यांचे कामं जे आहेत आता शिक्षण क्षेत्र, आता डेव्हलपिंग क्षेत्र जो असेल किंवा रोजगार क्षेत्र, ह्या कामाकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होते, पण अजूनही काही असं वाटलं नाही त्याच्यामध्ये.
अच्छा, रोजगार उपलब्ध करून दिला आहे का आपल्या क्षेत्रात?
सध्या तरी कुठेही असा रोजगाराचा तर मला काही असं दिसून आलेला नाही आहे त्याच्यामध्ये, की रोजगार त्यांनी स्वतःहून तरी म्हणजे माहीत आहे का हे करायला पाहिजे होता, असं कुठल्याही याच्यामध्ये दिसत नाही आहे.
ठीक आहे. आणि याच्यानंतर जे आपले भावी खासदार राहतील त्यांच्या बाबतीत काय अपेक्षा राहील आपली?
आता भावी खासदार म्हणणं म्हटलं तर कठीण काम आहे सर. आता हा म्हणजे आता आजच्याच याच्यामध्ये आता दोन्ही म्हणजे नेते चांगले चांगले इथं येऊन गेले भंडारा गोंदिया क्षेत्रामध्ये त्यांच्या प्रचाराकरता, तर सांगणं कठीण आहे की कोण आता इथून निवडून येणार आहे, की प्रशांत पडोळे साहेब येणार आहेत की मेंढे साहेब येणार आहेत. आता दोघांमध्ये एक खूप मोठी चांगली लढत होत आहे, कारण की सगळे इथं म्हणजे मोठे मोठे म्हणजे जे आहेत नेते येऊन गेलेले आहेत. तर निष्कर्ष काढणं एक म्हणजे माहीत आहे का की बा पडोळे जिंकणार की बा मेंढे साहेब जिंकणार, याच्याविषयी मी त्याविषयी म्हणजे आता आपण बोलू नाही शकत, कारण की कल असा दिसत आहे, कारण डिवायडेशन होऊन राहिलं. आधी थोडासा वेगळा होता याच्या, पण आता थोडासा म्हणजे वेगळा दिसत आहे आता.
आपलं भावी खासदाराबद्दल काय अपेक्षा आहे, काय मागणी आहे आपली?
भावी खासदाराबद्दल आम्हाला हेच अपेक्षा आहे का इथं सगळे खनिज संपत्ती आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत इथं कुठंही म्हणजे माहीत आहे का आता तो खंबाटा प्लान म्हणता येईल त्याला, फिरवला आहे तो तरी कमसे कम त्याला चालू करण्यासाठी समोर यायला पाहिजे होतं. कुणीच दिसून न आलेले आहेत. असं काहीतरी रोजगार मिळायला पाहिजे स्थानिक, इथून मॅग्नीज इथून तिकडे शुद्धीकरणाला जाते, इथं काही असे प्रोजेक्ट आणायला पाहिजे की जेणेकरून की म्हणजे माहीत आहे का इथं रोजगार उपलब्ध होईल. अशा पद्धतीने काहीतरी खासदार महोदयांनी ह्या समोर म्हणजे ह्या न्यायला पाहिजे प्रस्ताव, पण असं काही दिसून आलं नाही आहे.
नमस्कार साहेब. अच्छा, आपले जे भावी हे खासदार आहेत सध्या, त्यांच्याकडून आपल्या क्षेत्रामध्ये काही विकास झालेला आहे का, त्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
आता जे भावी खासदार आहे सुनील भाऊ मेंढे यांच्याकडून तर विकास कामे परिपूर्ण काही काही भागामध्ये झाले आहेत, काही काही भागामध्ये नाही झाले आहेत. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे कसं आहे, त्यांच्याकडे आरोग्य आणि शिक्षण विभागाकडे लक्ष देणे आहे महत्त्वाचा मुद्दा आहे. आता कसं आहे, नसता म्हणजे आपण रोडाचे विकास म्हणला या कोणते भागचे म्हणला विकास, हा विकासचा एक तर पर्याय नाही आहे तेवढा. त्याच्यामध्ये कसं आहे, रोजगार मिळणे आवश्यक आहे महिलांना. सरकार कोणतीच आहे महत्त्वाचे आहे, त्याच्यामध्ये मुद्दा रोजगाराचा. आपण कसं योजनेसाठी जसे पैसे पाठपुरावा करतो, योजना न देता कोणत्या बी योजने पाठपुरावा जास्त न करता कमीत कमी त्यांना रोजगार देणे हा योग्य राहील.
म्हणजे रोजगार जर जनतेला पुरवला तर त्यांचे बरेचसे प्रश्न सुटू शकतात असं आपलं वैयक्तिक मत आहे.
हां, बरोबर आहे. आता समजा की सबसिडीज मिळत आहे, योजनाच भेटत आहेत, योजनेचा जसं तेवढा काही उपयोग नाही होणार ना. त्याच्याबद्दल रोजगार कधी मिळाला तर कमीत कमी त्याच्या पाठपुरावा होऊन जाईल चांगल्या प्रकारे, घरसंसार चालेल.
बरं, येणारे जे भावी खासदार राहतील त्यांच्याबाबत आपली काय अपेक्षा राहील? त्यांनी कोणत्या प्रकारे कामं करायला पाहिजेत?
खासदार जे साहेब आहेत त्यांना म्हणजे विकास कामे तर केल्याच पाहिजेत. आता त्याच्यामध्ये नवीन लेटेस्टमध्ये कोणीच खासदार आहेत तर त्यांना महत्त्वाचे कसं आहे की एज्युकेशनकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरं, आता सध्या आपल्या क्षेत्रामध्ये भंडारा गोंदिया क्षेत्रामध्ये कोणाचा कल पाहावयास मिळत आहे आपल्याला? म्हणजे कोणत्या प्रतिनिधी निवडून येईल असं वाटते?
आता सध्याच्या याच्यामध्ये तर आपला मेंढे साहेब आहेत, त्यांचा पण कोल चांगलाच आहे, ते पण येऊ शकतात. आणि जे आपले पडोळे जे साहेब आहेत काँग्रेसचे उमेदवार, त्यांचा पण कोल चांगलाच आहे. आता याच्यामधून उमेदवार म्हणजे निवडणूकमध्ये उमेदवाराला म्हणजे कोणाला निवडून देतील हे आता जनतेचं कोल राहील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.